श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हम गया नहीं जिंदा है या वाक्यातच विलक्षण अशी जादू आहे. हे वाक्य लिहिलं, ऐकलं आणि वाचलं तरी सुद्धा खूप मानसिक समाधान मिळते, सकारात्मकता येते आणि विस्कटलेलं जे काही काम आहे ते योग्य मार्गी लागते. त्यामुळे स्वामी सहज म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या अभयवचनाने तर सर्व जगाचीच भीती संपलेली असते. वाईट गोष्टींची संकटाशी बिनदिक्कत तलवार घेऊन लढत जा. या युद्धात पूर्वकर्माने तुझ्यावरती वार होतील, तुम्ही खाली सुद्धा पडाल, पण स्वामी तुम्हाला परत उठवतील, लढण्याची ताकद देतील आणि शेवटी विजय हा तुमचाच आहे. फक्त रणछोडदास होऊ नका, कारण स्वामींना ते कदापि आवडणार नाही. जर खरेच स्वामी भक्त असाल तर सतत स्वामींच्या या निर्णयावरती ठाम राहा. स्वामींनी आपल्या निर्वाणीच्या आधीच भक्तांना कसे संकेत दिले किंवा मग स्वामींनी जेव्हा आपला देह सोडला त्या दिवशीची नेमकी कथा काय होती? तर स्वामींच्या पुण्यतिथी विशेष स्वामी समर्थ महाराजांची सत्य घटना काय? स्वामींनी आपल्या निर्वाणीच्या आधीच भक्तांना संकेत द्यायला सुरुवात केली होती. आपल्या साऱ्या वस्तू एका भक्ताकडून मागवून घेतल्या होत्या. त्यात त्यांचे कमंडलू, खडावा, दंड हे होते. त्या सर्वांना त्यांनी वाटून टाकल्या. त्यावेळी सर्व भक्तांना आश्चर्य वाटले की स्वामी आज हे काय करत आहेत. बावडेकर नामक भक्ताने त्यांना सांगितले की महाराज, काहीतरी आपल्या जवळ ठेवा. तेव्हा स्वामी म्हणाले, अरे ही लंगोटी सुद्धा माझी नाही, मला काय रे करायच्यात या वस्तू. कोल्हापूरचे वामनराव कोल्हटकर स्वामींचे खरे निस्सीम भक्त. स्वामी त्यांना लाडाने वामन्या अशी हाक मारायचे. त्यांच्या मनात स्वामींना आपल्या घरी नेऊन भोजन घालावी अशी तीव्र इच्छा होती. पण स्वामींचे वय आणि प्रकृती बघता ते स्वामींना काही बोलूच शकत नव्हते. एकदा स्वामींनीच त्यांना बोलावून घेतलं आणि म्हणाले, वामन्या, घरात एवढं धान्य भरून ठेवलंस, पण आम्हाला कधी जेवायला सुद्धा बोलवलं नाहीस. त्यावेळी वामनराव म्हणाले, महाराज, सर्व काही तुमचंच आहे, तुम्ही केव्हाही यावं. तेव्हा त्यावर स्वामींनी सांगितलं, असं म्हणतोस तर येतो या गुरुवारी, भाकरी आणि ठेचा करून तयार ठेव. वामनराव स्वामींची वाट पाहत होते. स्वामी आले, पण ते एकटेच होते.
त्यांच्या बरोबर त्यांचा भक्त परिवार नव्हता. वामनरावांनी स्वामींचे मनापासून स्वागत केले आणि विचारले, तुम्ही एकटेच, भक्त परिवार कसा काय नाही आला? तेव्हा स्वामी म्हणाले, कोणाला बरोबर नाही आणलं म्हणतोस? त्यावेळी स्वामी स्वतःला म्हणाले, तुला कशाला हव्या या चांभार चौकशा, मला खूप भूक लागलेली आहे, आम्हाला जेवायला वाढ. आणि स्वामींनी मनसोक्त भोजन केलं. वामनरावांना भरून पावलं. स्वामींनी त्यांची इच्छा आज पूर्ण केली होती. पण स्वामी एकटेच का आले हा विचार त्यांना काही शांत बसू देईना. म्हणून त्यांनी याबद्दल विचारणा करण्यासाठी एका नोकराकरवी अक्कलकोटला पाठवलं. त्या माणसाने परत आल्यावर सांगितलं की स्वामींनी तर मंगळवारीच आपला देह ठेवलेला आहे, असे स्वामी भक्त सांगत आहेत. चैत्र शुद्ध द्वितीयेला शके 1071 इसवी सन 1149 मध्ये छेली खेड्यामध्ये प्रगटलेल्या या परमब्रह्ममूर्तीने अतर्क्य अद्भुत आणि बोलाबुद्धीच्या पलीकडच्या अनंत लीला करून दाखविल्या. शके 1800च्या चैत्र कृष्ण त्रयोदशीला मंगळवारी म्हणजेच दिनांक 30 एप्रिल 1878 रोजी दुपारी 4:30च्या सुमारास अक्कलकोटी देहत्यागाची लीला सुद्धा भक्तांना दाखविली. देहत्यागाची लीला म्हणण्याचे कारण म्हणजेच श्री स्वामी समर्थांनी प्रत्यक्ष देह ठेवलेलाच नाही. त्यांनी परमपूज्य मामासाहेब देशपांडे महाराजांना स्वमुखाने सांगितले होते की ते 800 वर्ष त्याच देहातून कार्य करीत असून पुढीलची हजारो वर्ष ते कार्य चालूच राहणार आहे. शिवाय त्यांचे वचन आहे की हम गया नहीं अभी जिंदा है. त्यामुळे श्री स्वामी महाराज कुठेही गेले नाहीत. त्यांनी फक्त आपले कार्य पडद्याच्या मागून करण्यास सुरुवात केली, एवढंच काय ते अंतर आहे. स्वामी समर्थ यांच्या अनेक लीला आपल्याला प्रचलित आहेत, पण स्वामी समर्थांचे अनेक कार्य सुद्धा आजपर्यंत अक्कलकोटमध्ये अविरतपणे चालू आहेत. पुढील हजारो वर्ष ते चालू असणार आहेत. स्वामी पूर्ण विश्वात आहेत, तर दुसऱ्या कुठल्या निजधामास त्यांना जायची गरजच काय? स्वामींनी अगोदर सांगितल्याप्रमाणे बुधवार पेठेतील ब्रह्मानंद गुफेत स्वामी भक्तांनी जड अंतकरणाने त्यांचा देह ठेवला. पण बाळप्पा मात्र रोज स्वामींना अत्तर लावण्यास त्या गुफेमध्ये उतरत असत. 4 दिवसांनी स्वामींनी स्वतः डोळे उघडून त्यांना सांगितलं की आता बस.
त्या दिवसापासून पुन्हा कोणीही त्या गुफेमध्ये आजपर्यंत उतरलं नाही आणि हा दरवाजा तो कायमचा बंद झाला. देहत्यागापूर्वी अक्कलकोट जवळील निलेगावच्या भाऊसाहेब जहागीरदारांना श्री स्वामींनी शनिवारी घरी येऊ असे वचन दिले होते. पण त्या वचनाची पूर्तता करण्यासाठी एक अद्भुत अशी लीला दाखवली. त्यासाठी देहत्यागानंतर 5 दिवसांनी स्वामी समर्थ निलेगावच्या वेशीबाहेर प्रगटले. त्या लीलेचे वैशिष्ट्य म्हणजे स्वामी एकटे नाही तर संपूर्ण लवाजम्यासह सेवेकऱ्यासह तेथे प्रगटले होते. गावातील सर्व लोकांचे दर्शन झाल्यावर ते सगळ्यांसह अचानक कोठेतरी निघून गेले. लोकांनी स्वामींची खूप शोधाशोध केली. शेवटी दुसऱ्या दिवशी रविवारी त्यांनी खुलाशासाठी अक्कलकोटात एक माणूस रवाना केला. तोवर दुपारी आणखीन एक प्रसंग घडला होता. स्वामी जहागीरदारांच्या वाड्यात एकटेच प्रगटले. पूजा व त्यांची समाधीची वार्ता सगळीकडेच पसरली होती. त्या वाड्यामध्ये त्यांनी पूजा स्वीकारली आणि ते मौन बाळगून होते असं सुद्धा सांगितलं जातं. बाहूसाहेबांना दर्शन देऊन ते साक्षात परब्रह्म तेथेच अदृश्य झाले. इकडे तो माणूस अक्कलकोटाहून स्वामींच्या मंगळवारी झालेल्या समाधीची वार्ता घेऊन परतला होता. निलेगावच्या भक्तांना या अतर्क्य स्वामी लीलेचे आश्चर्य वाटून स्वामी प्रेमाने भरून पावले होते. आजही श्री स्वामी समर्थ त्याच पावन देहाने प्रत्यक्ष कार्यरत आहेत. भक्तांचा सर्वतोपरी सांभाळ ते अगदी प्रेमाने करतात. तर स्वामींनी आपल्या या जीवनकालामध्ये अनेक लीला दाखवलेल्या आहेत, अनेकांची दुःख दूर केलेली आहेत, अनेकांचे कष्ट त्यांनी स्वतः भोगलेले आहेत. तर स्वामी वडाखाली कर्जळकरांच्या घरालगत विश्रांती स्थळावर मंगळवार 30 एप्रिल 1878मध्ये शके 1800 दुपारी 2 वाजता चैत्रवद्य त्रयोदशी संपून चतुर्दशी सुरुवात झाली आणि सायंकाळी 4:30 वाजता स्वामींनी आपला हा देह सोडला. पुढे भंडारखान्यातील दत्त मंदिरातील एक शिवपिंड वडाखालच्या समाधी स्थळ प्रसंगी स्थापन करण्यात आली आणि आज आपण ते स्थळ अक्कलकोटात वटवृक्ष देवस्थान या नावाने पूजतो आणि साक्षात स्वामी या ठिकाणी स्थानापन्न आहेत, म्हणून आपण स्वामींची यथायोग्य पूजा सुद्धा करतो. तर प्रत्येक भक्तांसाठी स्वामींचं दर्शन घेणं हे एक पर्वणीच असते. स्वामी कुठेही गेलेले नाहीत, आजपर्यंत ते प्रत्येक भक्ताच्या पाठीशी आहेत.